नमस्कार मित्रांनो, रंगप्रतिष्ठान या संस्थेकडून निसर्गचित्रण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 5 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर 2024 या दरम्यान ही कार्यशाळा संपन्न होईल. या कार्यशाळेदरम्यान रत्नागिरी, कसबा व देवरुख येथे निसर्गचित्रण करण्याची सुवर्णसंधी लाभणार आहे. या कार्यशाळेदरम्यान नामवंत कलाकार श्री कैलास लहांगे यांचे वॉटर कलर माध्यमातून प्रत्यक्ष स्पॉटवर प्रात्यक्षिक पाहावयास मिळेल व त्याचबरोबर मार्गदर्शनही लाभेल. या कार्यशाळेसाठी जाण्यायेण्याकरता मुंबईजवळील आसनगाव स्टेशन ते रत्नागिरी व परतीचा प्रवास अशी स्वतंत्र बस व्यवस्था करण्यात आलेली आहे. कार्यशाळेदरम्यान देवरुख येथील डिकॅड आर्ट कॉलेजमध्ये निवासाची व्यवस्था असणार आहे. या आर्ट कॉलेजमध्ये आपल्याला आर्ट ॲक्टिव्हिटीज अनुभवास मिळतील, तसेच तेथे वर्क करण्याची सुद्धा संधी लाभेल. लिमिटेड सीट्स असणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. बस प्रवासासहित 4500 रुपये व बस प्रवासाव्यतिरिक्त 3500 रुपये फीज असणार आहे.